जय महाराष्ट्र. आजची योजना आपली तीच आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवर आजचे जे प्रश्न आलेले आहेत ते असे होते की ताई डीबीटी करणं आवश्यक आहे का, KYC म्हणजे काय, KYC करणं आवश्यक आहे का, अकाउंटची KYC म्हणजे काय, ते करणं आवश्यक आहे का, किंवा एका ताईंचा तर असा प्रश्न आलेला आहे की ताई मला पैसे आलेले आहेत पण माझ्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाही, अशी त्यांना माहिती मिळालेली आहे. तर हे कसं काय होऊ शकतं, जर तुम्हाला पैसे आलेले आहेत तर तुमच्या अकाउंटमध्ये कसे नाहीत, या संदर्भामध्ये सर्व प्रश्नांवर तुमच्या उत्तरं दिलेली आहेत. तुमचा पण प्रॉब्लेम असाच आहे का की फेब्रुवारी मार्चचे पैसे सरकारने तर पाठवले आपल्या खात्यामध्ये पण ते आपल्या अकाउंटमध्ये दिसतच नाहीयेत किंवा आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाहीत. तर या संदर्भामध्ये सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे, लिंक खाली दिली आहे. ज्यांचाही फेब्रुवारी मार्चचा हप्ता आलेला नाही किंवा इतर कुठले हप्ते आलेले नाहीत, अकाउंटचा काही प्रॉब्लेम, डीबीटीचा काय प्रॉब्लेम, जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर लिंक दिले. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे सांगितल्याशिवाय तुम्ही करत नाही म्हणून सांगत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.